रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आता सत्तेचे जे आकडे आहेत ते दिसू लागलेले आहेत मात्र महा महागठबंधन मा, मा, जे आहे म्हणजे इंडिया अलायन्स जे आहे यांची जी आकडेवारी आहे ती कमी दिसून येते एन डी ए हा देश प्रगतीकडे आणि विकासाकडे नेत आहे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि गृहमंत्री अमित भाई शहा यांचं नेतृत्व आणि नितीश कुमार यांनी केलेलं काम याला बिहारमधील जनतेने कौल दिलेला आहे आणि लोकसभेमध्ये ज्या पद्धतीने चुकीचं गैरसमज पसरवण्याचं काम केलं होतं त्याच पद्धतीने वोट चोरी अशा प्रकारची बोमाबोम करून काँग्रेसने जो गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न केला होता त्याची बोम पूर्ण वाताहत झालेली आहे लोक या गोष्टींवर विश्वास ठेवत नाही याच्यावरती विश्वास आता मतपेटीद्वारे एनडीएच्या विजयाद्वारे बिहारमधील जनतेने दिलेला आहे ही जादू म्हणावी प्रगती विकासाच्या मुद्द्यावरती हा प्रगती आणि विकास याचा संगम आहे जादू नाहीये आम्ही काम केलंय म्हणून लोकांनी कौल आम्हाला दिलेला आहे काळात पुन्हा आता खापर फोडलं जाणार आहे हा आता पुन्हा बोमाबोम सुरू होईल पुन्हा वोट चोरी आणि अशा पद्धतीने बोललं जाईल ज्या बिहारमध्ये मतदार याद्यांचं पुनर्रचना करण्याचा आम्ही निर्णय घेतला त्याला या बिहारमध्ये यांनी विरोध केला आणि त्याच मुद्द्यावरती महाराष्ट्रामध्ये आंदोलन उभारतायत महाराष्ट्रातील जनता दुतकोळी नाही आहे महाराष्ट्रातील जनतासुद्धा आता या नगरपालिका आणि जिल्हा परिषद स्थानिक स्वराज्याच्या स्वराज्य संस्थांच्या जी निवडणुका आहेत त्यामध्ये काँग्रेसला आणि त्यांच्यासोबतच्या सर्व घटक पक्षाला त्यांची जागा दाखवली मतदारांचा खरा कौल जो तो खरा आहे ने ने तो पूर्ण आपल्याला पाहायला मिळतो मतदारांचा खरा कौल प्रगती आणि विकासाला मिळालेला आहे तेजस्वी यादव आणि नितीश कुमार सामने उभे ठाकले होते राहुल गांधींनी अनेक सभा घेतल्या तेजस्वी यादव यांनी देखील अनेक सभा घेतल्या मात्र आता कौल हाती यायला लागलेल्या आहेत एकंदरीत काय नेमकं चित्र बिहारमध्ये ज्यावेळेस स्पष्ट निकाल येतील त्यावेळेस राहुल गांधी हे सेल आहेत आणि त्यांचा उपयोग या हिंदुस्थानाकरता आहे दिल्ली विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा ते सिद्ध झालेलं आहे आणि आता बिहारमध्ये सुद्धा ते सिद्ध झालेले आहे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांचा देखील मोठा हातभार आहे माननीय देवेंद्रजी फडणवीस माननीय एकनाथ शिंदेसाहेब यांनी सुद्धा बिहारमध्ये प्रचारासाठी ते स्वतः गेले होते त्यांनी सुद्धा जाहीर सभा घेतल्या आणि नक्कीच खारीचा वाटा उचलण्याचं काम देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदेसाहेबांनी केलेलं आहे त्यामुळे त्यांचं सुद्धा आम्ही अभिनंदन करतो बालदिन आहे बालदिनानिमित्त कोणाला आपण शुभेच्छा बालदिनाच्या लहान मुलांनाच आपण शुभेच्छा देणार या मुलांवर चांगले संस्कार घडण्याकरता ज्या ज्या संस्था काम करत आहेत सुद्धा मी आभार मानेन स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक आता लांबीवरती असणार आहे मात्र पाहिल्या नगरपरिषदांनी या निवडणूक आल्यात मात्र आता गणेश नाईक म्हणतात की केळकरांनी ज्या पद्धतीने काम चालू केलं कुठेतरी चमत्कार साहेब हो चमत्कार ठाण्यामध्ये ठाण्यामध्ये असं महायुतीचा भगवा या महानगरपालिकेवर फडकेल आपण पाहताय या या इमारतीवरती भगवा लावलेला आहे त्याला आणखी झळावी मिळेल ओके हिंदी में की जो है वो में फिर एक बार देश में बिहार के रूप में विकास और प्रगति को लोग वोट करते हैं उसी तरह विकास और प्रगति को कौल बिहार के जनता ने दिया है सर ये जादू कहा कहाँ तो विकास ये जादू नहीं है माननीय नरेंद्र मोदी जी अमित भाई शाह और ये एनडीए के घटक पक्ष जो काम रही है काम कर रहे है उसको कौल दिया है तो राहुल गांधी गर रहेंगे, गरौग रहेंगे, गरौग गरौग रहेंगे इन्होंने बड़े पैमाने में सभा ली लेकिन अभी फिर एक बार राहुल गांधी कुछ काम का नहीं है उसके ऊपर हिंदुस्तान का जनता का विश्वास नहीं है दिल्ली विधानसभा चुनाव में ये प्रूव हुआ था अब वो सिक्का मोड़ता बिहार के इलेक्शन में हुआ है इसीलिए राहुल गांधी अभी देश छोड़ के जाना चाहिए महाराष्ट्र के मुख्यमंत्री उप मुख्यमंत्री का बड़ा हाथ है इसमें जिस तरह से बिहार चुनाव में उन्हें प्रचार किया जाए दे। माननीय देवेंद्र फडणवीस एक शिंदे साहब ये दोनों ने बिहार में जाके प्रचार सभा में शामिल हुए थे एन का प्रचार किया था मैं दोनों का भी अभिनंदन यहाँ करता हूँ जिस प्रकार से बिहार का इलेक्शन चालू है उसी प्रकार से महाराष्ट्र में आने वाले चुनाव के तहत गणेश नायक ने बड़ा जो वो बयान है वो दिया है कि आने वाले समय में संजय कलकर जो यहां बड़ा चमत्कार इस थाना में करके दिखाएंगे। ये थाना में महायुति का भगवा झेंडा लहराएगा आप देख रहे हैं ये कॉरपोरेशन के इमारत में भगवा झेंडा है और और तेजी से वो लहराएगा